Doctor Bhanudas G Dere English medium school, junior college आणि Galaxy pre school Sangamner. Playgroup ते इयत्ता बारावी सायन्सपर्यंतच्या वर्गांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. संगमनेर शहरातील सर्वात दर्जेदार तसेच सर्वात कमी फी असलेली सर्वोत्तम शाळा. इयत्ता दहावी आणि बारावीच्या पहिल्या बॅचपासून शंभर टक्के उत्कृष्ट निकालाची परंपरा. स्कॉलरशिप, ऑलिम्पियाड, ड्रॉइंग परीक्षा आणि स्पर्धा परीक्षेचं सखोल मार्गदर्शन तसेच practice. Akole bypass road, Ganesh Nagar, golden city, Sangamner. संपर्क पंच्याण्णव सातशे नव्वद चोपन्न शून्य चौऱ्याऐंशी. संगमनेरमधील अभिजात संगीत विद्यालयाच्या वतीनं स्वरसाधना शिबिर आयोजित केलं गेलं. संगीत शिक्षक विनोद राऊत आणि पत्नी स्वप्नाली राऊत यांनी ही सुवर्ण संधी तालुक्यात संगीताची आवड असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध करून दिली आहे. उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये मुलं टीव्ही आणि मोबाईलमध्ये अडकतात, त्याचा मुलांवर दुष्परिणाम होऊ नये म्हणून पालक आपल्या मुलांवर उत्तम संस्कार व्हावेत यासाठी अशा प्रकारच्या शिबिरांमध्ये दाखल करतात. संगीत शिक्षक विनोद राऊत हे या शिबिराच्या माध्यमातून ब्रह्ममुहूर्तावर संगीत साधना, ओंकार साधना, खर्च साधना, मेरुखंड, अलंकार, पलटी रिवाज आदी गायनाचे सादरीकरण कशा प्रकारे करावं याचं प्रशिक्षण देणार आहेत. यासाठी हार्मोनियम, तबला साथ संगत असणार आहे. त्याचबरोबर या शिबिरातून ध्यानधारणा आणि योग प्रशिक्षणही दिलं जाणार आहे. या शिबिरामुळे मुलांच्या बुद्धिमत्तेत वाढ होऊन अनेक कलागुण विकसित होतील. यातून मोठे संगीतकारही घडू शकतील आणि लहान वयापासूनच त्यांच्यावर चांगले संस्कारही घडू शकतील, असं मनोगत आधार फाउंडेशनचे समन्वयक सोमनाथ मदने आणि या शिबिराचे आयोजक विनोद राऊत यांनी व्यक्त केलंय. तर यावेळी विद्यार्थ्यांनी या शिबिराप्रकरणी आपल्या भावना व्यक्त केल्या.
मला या शिबिरात येऊन खूप आनंद झाला. ते येऊन नवीन नवीन गोष्टी शिकायला मिळाल्या. सरांकडून ओंकार साधना तसेच तसेच अनेक खूप शिकायला भेटले. ह्या हे शिबिर माझ्यासाठी खूप उपयुक्त राहील. ह्या उन्हाळ्याची सुट्टी मी खूप छान घालवेल सरांमुळे. सरांनी खूप छान शिकवलं आम्हाला, सर्व गोष्टी नीट समजावून दिल्या. सर सर खूप छान गातात, सर आणि मॅडम या दोघांचा आवाज खूप छान आहे.
अभिजात संगीत विद्यालय प्रस्तुत स्वर साधना शिबिर या येथे येऊन मला खूप आ आनंद झाले. येथे मला तर खरं अलंकार व स्वर स्वर कसे ओळखायचे ते शिकवले गेले. विनोद सर आणि मॅडमनी शिकवले आम्हाला. येथे पेटी पेटीची साथ संगत आहे, तबला आहे, यांच्यामुळे आम्हाला खूप मजा येत आहे.
सरांनी म्हणजे जे खूप छान असं आम्हाला सकाळी इतकं छान मार्गदर्शन केलं की जे पंचाक्षरी जे काही ओंकार साधना आहे, त्यानंतर खूप छान अशा प्रकारे आम्हाला मार्गदर्शन केलं. त्याचप्रकारे इथे लहान लहान मुलं आलेले आहेत आणि सकाळी अक्षरशः म्हणजे उन्हाळी सुट्टी असते, उन्हाळी सुट्टीमध्ये मुलं गावी जात असतात किंवा खेळत असतात आणि मोबाईल पाहतात, टी व्ही पाहतात. त्यापेक्षा जर मुलांनी असे क्लासेस लावले, त्यातून त्यांनी जर आपल्या सुप्त कलागुणांना वाव दिला तर त्यातूनच योग्य योग्य अशी भावी पिढी घडणार आहे.
सगळ्यात महत्त्वाचं पहिला संस्कार म्हणजे आपल्यातला चांगला आणायचा तो म्हणजे सकाळी लवकर उठणे, ब्रह्ममुहूर्तावर उठणे. सगळ्यांनी पाचला उठायचंय, ठीक आहे? पाचला उठून स्नान करून इथं यायचंय. इथं आल्यानंतर जी ओंकार साधना आहे संगीतामध्ये त्याला अनन्यसाधारण महत्व आहे. आवाजाची तयारी आपण जेव्हा करतो, एखादा गायक किंवा वादक जेव्हा वाजवत असतो तेव्हा त्याच्या पाठीमागे खूप मोठी साधना असते. मग ती साधना आपण केव्हा करायला पाहिजे? ती पहाटे करायला पाहिजे. बरेचसे क्लासेसमधून आपण शिकतो की नाही, पण तसा रियाज पूर्वीच्या काळी काळी गुरु परंपरेनुसार ह्या गोष्टी चालायच्या, गुरुच्या समोर राहून ह्या गोष्टी चालायच्या आणि खूप वेळ याच्यामध्ये दिल्यामुळे मुलांमध्ये तयारी व्हायची. पण आता क्लासेस पद्धती आल्यामुळे एक दीड तास मुलं गुरूंच्या समोर येतात, घरी गेले की ते झोपा काढतात आणि त्यामुळे रिझल्ट येत नाही, बरोबर आहे की नाही? आणि संगीत ही गोष्ट आहे. आता इथं आलेले जे सगळे मुलं आहेत म्हणजे हे सगळ्या झोपेचा, सगळ्या बाकीच्या मोबाईलचा त्याग करून इथं आलेले आहेत. त्यांनी त्याच्यामुळे साधा त्याग नाही यांचा, आहे की नाही? सोडून आले की नाही टीव्ही वगैरे सगळं उन्हाळ्यात आराम करायचा सोडून तुम्ही इथं आलेला आहात, म्हणजे चांगल्या गोष्टी शिकण्यासाठी तुम्ही इथं आले की नाही? मग इथं आल्यानंतर आपल्या जीवनामध्ये संगीत एक अविभाज्य घटक आहे असे समजणारेच इथं आलेले आहेत. आणि संगीत ही एक कला आहे, साधना आहे, हा कोर्स नाहीये. बरेच जण म्हणतात आम्हाला सहा महिन्यात येईल का, दोन वर्षात येईल का? हा, जेव्हा तुम्ही ही तुमच्या जीवनातील अविभाज्य घटक बनवाल, जसं जेवण करणे, झोप घेणे, खेळणे, हसणे, बोलणे, कसे आपले स्वभाव की नाही, जसं हे संगीत जो आहे, संगीत ते आपल्या जीवनातील अविभाज्य घटक जेव्हा आपण बनवतो, दिवसातून त्याच्याशी एक दीड तास आपण जेव्हा सानिध्य करू, त्याच्याबरोबर एखादी हार्मोनियम आहे त्याच्याबरोबर वाजवू दररोज, तुम्हाला यायला प्राप्त होईल, ठीक आहे? गुरुच्या, चांगल्या गुरुच्या सानिध्यात जाऊन कुठे शिका, पण चांगल्या गुरुच्या सानिध्यात जाऊन गुरु परंपरेनुसार ते शिका, त्याचा रियाज करा. आणि तीच गोष्ट आपण ह्या सहा सात दिवसात करणार आहोत. सकाळी ओंकार साधना असेल, स्वरांचे पलटे असतील, स्वरांचा लगाव असेल, थाट असतील, राग असतील, पिक्चरचे गाणे असतील, गझल असेल, भजन असेल, ज्याच्यावर शास्त्रीय संगीत, शास्त्रीय संगीतावर ज्या जे संगीत म्हणजे अभंग, जेवढे काही गीत प्रकार आहेत हे शास्त्रीय संगीतावर अवलंबून आहेत.
शास्त्रीय संगीत मग त्या संगीताचं ज्ञान, त्या संगीताचं मूळ आपल्याला येणं गरजेचं आहे. मग त्याचं बेसिक शिकवण्याचं हे शिबिर आहे.
आमचे गुरुवर्य सन्माननीय विनोदजी राऊत सर, त्याचप्रमाणे स्वप्नाली राऊत मॅडम, त्याचप्रमाणे दीक्षित सर, या सर्वांनी आपल्यासाठी संगमनेरमध्ये एक आगळी वेगळी अशी संधी आपल्याला प्राप्त करून दिली आहे. सुट्टी म्हटलं की मुलांना खेळायला, बागडायला, मोबाईलसोबत खेळायला खूप आवडतो, हो की नाही? परंतु एक आगळं वेगळं असं शिबिर, आणि या शिबिरामध्ये तुम्ही जर पाहिलं, शिबिरातल्या जर गोष्टी पाहिल्या तर ब्रह्ममुहूर्तावर साधना आहे, की नाही? म्हणजे त्यासाठी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं म्हणजे तुम्हाला संध्याकाळी काय करावं लागेल, रात्री काय लागेल करावं लागेल, लवकर झोपावं लागेल की नाही? सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती साधना करण्यासाठी तुम्हाला यायचं म्हणजे रात्री काय करावं लागेल, तुम्हाला काय करावं लागेल, लवकर झोपावं लागेल की नाही? आणि मग रात्री लवकर झोपून सकाळी सहा वाजता ब्रह्ममुहूर्तावरची साधना करण्यासाठी तुम्ही इथे येणार आहात. ओंकार साधना आहे, ब्रह्ममुहूर्तावरची साधना आहे, स्वर साधना, या सर्व जे काही गोष्टी आहेत, मेरुखंड आहे, त्यानंतर अलंकार, पलटे रियाज आणि वैयक्तिक जे ज्या कला आपल्यामध्ये आहेत, खरं तर आपल्या सर्व सुप्त कलागुणांना वाव देण्याचा हा कालावधी असतो उन्हाळ्यामध्ये. आणि असं हे उन्हाळ्यामध्ये आयोजित केलेले जे शिबिर आहे, स्वर साधना शिबिर, ते खरोखरच आपल्या संगमनेरकरांसाठी लाभदायक आहे. आणि तुम्ही चिमुकल्यांनी नवे नवे अगदी तीन वयोगटापासून खुल्या वयोगटापर्यंत सर्वच या ठिकाणी सहभागी आहेत. त्यामुळं संगमनेरकरांना एक आगळी आगळी वेगळी अशी पर्वणी या ठिकाणी आमचे गुरुवर्य राऊत गुरुजी यांनी करून दिली आहे. याचा लाभ सर्व संगमनेरकरां संगमनेरातील आणखी विद्यार्थ्यांनी सुद्धा घ्यावा अशी मी या ठिकाणी संगमनेरातील विद्यार्थ्यांना, त्यांच्या पालकांना आवाहन करतो आणि या स्वर साधना शिबिराला आधार फाउंडेशन परिवाराच्या वतीने शुभेच्छा देतो.
याप्रसंगी हार्मोनियम वादक दीक्षित विजय, आधार फाउंडेशनचे समन्वयक डॉक्टर महादेव वरगडे, सुखदेव विल्हे, सोमनाथ मदने, बाळासाहेब दिघे, बाळासाहेब डेरे, योगेश काशीद, प्रशांत उमप यांसह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.